नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. आता मी आहे पुरंदर तालुक्याच्या प्रशासकीय इमारत ज्या ठिकाणी आहे सासवड या ठिकाणी, आणि तुम्ही माझ्या पाठीमागे बघत आहात पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ विरोधात सातही बाधित गावांमधील शेतकरी, नागरिक, महिला हे मोठ्या संख्येने आता उपस्थित आहेत. हे आहेत ते विमानतळाला विरोध करण्यासाठी, आमरण उपोषण करण्यासाठी आता हे विमानतळ बाधित गावांनी पवित्रा घेतलेला आहे. परवाच म्हणजे दोन दिवसांपूर्वीच प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एखतपूर या ठिकाणी एक बैठक घेतली होती नागरिकांशी संवाद साधण्यासाठीचा. आंदोलकांचं म्हणणं असं आहे की आम्ही त्या बैठकीमध्ये देखील पूर्ण विरोध दर्शवलेला आहे आणि आज या ठिकाणी शेकडो नागरिक हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. यामध्ये बघितलं तर ज्येष्ठ नागरिक, महिला यांची संख्या मोठी आहे आणि यामध्ये जर आता आपण बघितलं तर या आंदोलनाची तीव्रता ही आता पुन्हा वाढत आहे. पुरंदरचा आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नेहमीच वादातीत राहिलेलं आहे. ज्या दिवसापासून पुरंदरमध्ये विमानतळ होणार आहे ही घोषणा झाली त्या दिवसापासून ते आज तागायत आपण जर बघितलं तर या सातही बाधित गावांचा विमानतळाला पूर्णतः विरोध आहे. या गावांमधून अनेक वेळा आंदोलनं झालेली आहे. काल परवा जशा प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या प्रसारित व्हायला लागल्या त्यानंतर या विमानतळाचा विरोध हा पुन्हा एकदा वाढलेला आहे. आज प्रशासकीय इमारतीच्या या ठिकाणी आपण जर बघितलं तर आमरण उपोषणासाठी हे गावकरी जे आहेत हे आता उपस्थित आहेत आणि एकंदरीत बघितलं तर प्रशासनाकडून म्हणजे आंदोलनकर्त्यांचं म्हणणं असं आहे की प्रशासनाकडून असं सांगितलं जातं की विमानतळाचा विरोध मावळलेला आहे, परंतु आता ही जी गर्दी आहे किंवा हे जे उपोषण आहे यातून मात्र असं दिसतंय की विमानतळाचा विरोध हा अद्यापही त्याच तीव्रतेचा आहे. धन्यवाद. आता फक्त एक क्लास टाकू की आता आपण यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुम्हाला बाईक टाकता येते म्हणजे बातमी तयार.
जय जवान, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. या विमानतळाचा करायचा काय? विमानतळास, विमानतळास जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. एकच धक्का, एकच धक्का. अरे या सरकारचं करायचं काय? जय जवान, जय जवान.
तर आपण आता ही जी आंदोलनकर्ते आहेत, जे उपोषणात आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय भावना आहेत ह्या आता आपण नेमकं त्यांच्या का विरोध करतायत, विमानतळाच्या बाबतीतल्या त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत ह्या आता आपण जाणून घेणार आहोत. यानंतर आता आपण आंदोलनकर्त्यांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत.
करताय, काय मागणी नक्की तुमची?
आज सात आठ वर्ष झाले हे विमानतळाचा विषय चालू आहे. तर हा विषय एवढा शेतकऱ्यांच्या मनामनात रुजला, एवढे त्यांच्यावर परिणाम झालेत की प्रत्येक शेतकरी आज म्हणजे अगदी झोपेत सुद्धा त्याचा तोच विचार आहे की विमानतळ हे कसं रद्द झालं पाहिजे. आता विचार करा, जर एखाद्या आईपासून त्याचं मूल जर लांब केलं तर कसं त्या आईला काय वाटेल? तशीच आमची शेतकऱ्यांचीही भावना तशीच झालेली आहे. ती आई कशी तळतळ करते की बाबा नको, आपलं मूल हे आपल्यापाशीच पाहिजे. तसंच आमची जर शेती गेली तर आमचं काय होणार, आमचा कसा उदरनिर्वाह होणार? आज हे समजा विमानतळ झालं, आम्हाला दुसरीकडे कुठे हलवलं तर आमचं काय तिथे, आम्ही अगदी चप्पल काढली तरी आम्हाला म्हणतील उचला आणि तुमच्या जागेत घ्या. आज आम्ही गावाला राहतोय, आम्ही कुठेही आमचा पसारा कुठेही ठेवू शकतो, कसंही राहू शकतो. पण हे जर आज विमानतळ झालं, आम्हाला जर आज इथून दुसरीकडे दुसरे दुसऱ्या गावांमध्ये जर आमचं पुनर्वसन केलं तर आम्ही राहूच शकणार नाही. आणि आम्हाला हे विमानतळ नकोच आहे. आमचा शेतकरी एकजुटीचा हा नेहमी विजयीच झाला पाहिजे. आणि आम्ही ही सात आठ जी गावं आहेत आणि आजूबाजूच्याही त्या दिवशी ह्याच्यात त्या रॅलीमध्ये सुद्धा सांगितलं होतं, आजूबाजूची गावं सुद्धा तुम्हाला मदत करतील, तुम्हाला साथ देतील. त्याच्यामुळे आम्ही शेतकरी हा एकजुटीचा नेहमी विजय आहे आणि हे विमानतळ आम्हाला नकोच आहे. हे विमानतळ रद्द झालंच पाहिजे.
इथं तुम्ही उपोषण करतायत, कशाबद्दल उपोषण चालू आहे?
माझं नाव अलका संतोष मेमाने. विमानत विमानतळाला विरोध म्हणून उपोषण करतोय. आमची लहान लहान मुलं आहेत, गाई गुरं शेळी. विमानतळ झाले आम्ही ते कुठे नेणार? आम्हाला असं रात्रीची बी भीती वाटते की आता हे विमानतळ आल्यावर काय व्हायचं, की आम्ही घाबरून जातो आधीच, म्हणजे यायचे म्हणूनच भीती वाटतीये. नंतर कसं व्हायचं पुनर्वसन काय काय, आम्हाला आमचं गाव सोडून जायचं नाही, आमची विमानतळाला जमीन द्यायची नाही.
प्रियांका नितीन मेमाणे. ह्या विमानतळाला आमचा पूर्णपणे विरोध आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे एक इंचही आम्ही जमीन आमची ह्या विमानतळाला देणार नाही. नऊ वर्ष झालं आम्ही शासनाशी पत्रव्यवहार करतोय, प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्यांना पत्र देतोय, लेटर देतोय, पण ते कुठल्याही प्रकारे म्हणजे आमची भूमिका समजावूनच घेत नाहीये. आज हे सत्तर ते ऐंशी टक्के लोक आमचे ह्यांना विस्थापित करून शासनाला विकास कसला करायचा आहे आणि कोणासाठी करायचा आहे? आज आमच्या फळबागा आहेत, एवढा ऊस बाग आहे, दार एखादा कारखाना मावेल इथे एवढा ऊस आहे आज आमच्याकडं. मग शासनाला नक्की ह्या सगळ्यावर नांगर फिरून विकास कोणाचा करायचा आहे आणि कशासाठी करायचा आहे? कुठल्याही प्रकारे आम्ही आमची एक इंचही जमीन या विमानतळाला देणार नाही.
शासनाने तुमच्या जमिनीला चांगला मोबदला देतो असं देखील म्हटलेलं आहे, मग तुमचा नक्की विरोध कशासाठी?
आमची जमीनच द्यायची नाही आम्हाला. ही जमीन आहे ना, ही आमच्यासाठी खूप काही आहे, ही जमीनच द्यायची नाही आम्हाला शासनाला.
काल परवा एखतपूरमध्ये जी बैठक झाली त्यामध्ये शेतकऱ्यांनी काय भूमिका मांडली? एखतपूरमध्ये जी बैठक झाली शासकीय
हा, ठाम विरोध, आमचा विरोध आहे ठाम ह्या विमानतळाला. आणि सगळे शेतकरी एकजुटीने आहेत ह्याच्यामध्ये. आम्ही साती गावं ह्याच्यामध्ये आज तरुणांची संख्या खूप आहे की तरुणांना प्रश्न पडलाय, अनस्किल आहेत लोक, उद्या करायचं काय? जर आज त्यांना नाही नोकरी मिळाली तर ते शेतीच्या बळावर पुढे ते त्यांचा उदरनिर्वाह करतील, पण जर नाही का विमानतळ झालं तर त्यांनी जायचं कुठे, हा प्रश्न तरुणांपुढे आहे आज.
तुमचं नाव काय, कशासाठी उपोषण करताय?
माझं नाव तानुबाई सुदाम कुंभारकर, मी वनपुरीची आहे. आणि आमचा पूर्ण गा साथी गावांचा विरोध आहे की विमानतळ झालं नाही पाहिजे. जर झालं तर ह्या लोकांनी जायचं कुठं? कोण उभं राहून देईल का? तिथं काय आहे का आमचं काय कुठं? कोण कुणी उभं राहून देणार नाही. शासन म्हणेल तुम्हाला एवढे पैसे देतो, तुम्हाला डबल देतो, ट्रिपल देतो, एकही रुपया देणार नाही. ती अशी बोंबलायला लावते आणि म्हणतील की जा आता तुमचं झालं सगळं. मग आम्ही जायचं कुठं मग त्यावेळेस? जसं मोहाळाचे मध काढून घ्यायचे मासे हाकून द्यायचे, अशा प्रकारे अशी अवस्था करणार आहेत ही लोक. हे करून काय एवढ्या लोकांना पाठवायचं कुठं आणि त्याच्या जागेवर विमानतळ करायचं, हे कुठल्या शास्त्रात बसतंय का? बसतंय का कुठं? एवढ्या लोकांची तळमळ, यांनी कुठं जायचं? हे तर शेत शेती सगळी नष्ट करायची आणि त्याच्या विमानतळ करायचं. मग त्यांनी विमानतळावर पेरायचं का बाजरी आणि खायची?
तुमचे पुरंदरचे आमदार आहेत, त्यांचं म्हणणं आहे की पुरंदरमध्ये विमानतळ झालं पाहिजे, तुमचेच लोकप्रतिनिधी आहेत ते.
त्या माणसाला म्हणाव तुझं दे ना आम्हाला, कुठं आहे ती, ते दे ना, तुझं कुठं आहे ना, मोठा इनाम आहे ना तुझा, तो इनाम दे ना या साथी गावाला. मग ते तुझं कर ना विमानतळ. त्या माणसाला बोलवायचं होतं ना तुम्ही इकडं,
मग त्याला सांगितलं असतं.
बोलवा ना त्याला, फोन करून द्या माझ्याकडे, मी फोन फोन फोनवर बोलते. तुझ्या तुझे दे ना, कुठं आहे ती दे ना म्हणाव. आमची दहा एकर आहे ना, आम्हाला दहा बा आठ आठ एकरच दे जमीन म्हणाव. बघू तुला तुझ्या तुमच्याकडे कुणाकडं आणि कडेच्या गावांना पण वाटत असेल तर त्यांनी सुद्धा मदत करावी मग आम्हाला, द्या म्हणाव तुमच्यातली जमिनी आणि करा आमचं सगळं उद्ध्वस्त. आमचा विरोध आहे पूर्ण, आमचं द्यायचंच नाही आणि आम्हाला कुठं जायचंच नाही. आम्ही आम्हाला इथंच राहायचे ना, आमचं सर्व इथं ठीक आहे सगळं. आमचं आमचं पहिल्यापासून वाढ वाढल्यापासून सगळं करीत आलोया आणि आताचे नाटक केलंय वय यांनी. हा हे जागा दिसली का पुरंदर मध्ये त्यांना? आणि आता पुरंदर आता शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रातलं हे पुरंदर तर मुख्य त्यांचं हे ठिकाण आहे. आणि त्यांनीच असं करायचं, त्या राजाने एवढं कमावलंय दिलंय आणि हे यांनी हे कुठून आले? हे काय यांनी खरेदी घ्यायला पैसे दिले का? वीर पाडायला पैसे दिले का? पट्टी भरतोय आपण आणि आमची जमीन म्हणायचं.
काय ताई, नाव सांगा तुमचं आणि गाव कुठलं?
शुभांगी ज्ञानेश्वर मेमाने, पारगाव मेमाने.
काय सांगाल, काय आज उपोषण करताय तुमच्या गावची सगळी मंडळी, सात गावाचे लोक आहेत?
आमची जमीन विमानतळाची एक इंचही द्यायची नाही. आमचं गाव ही आमची मायभूमी. शिंदे सरकारला, शिंदे साहेबांना कसं वाटतं, गाव ही पाहिजे, ते गावाला जाते शिंदे साहेब पण. अं, कशासाठी निसर्गरम्य वातावरण, तसं ही पण गाव ही आमचं हक्काचं आहे ना, इथं आम्हाला इथंच राहायचंय. आम्ही सरकारला जमीन देणार नाही.
ओके.
तिकडे बघायचे का कोण आहेत?
बोल म्हातारी माणसं,
पुष्पा विलास मेमाने. आमची सरकारला एकही इंच जमीन द्यायची नाही.
असे वयस्कर कोण आहेत? वेगळी बाईक.
ते माणूस मागच्या पुढचा विचार करीत की त्यांचं टेम्परेचर हलतं लगेच.
आमची मुलं आहे हा, त्यांना बायका द्यायला कोण हा, ते जमिनी जायच्या म्हणून हा आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं, काय करायचं आम्ही? हा आमची गाय आहेत, ही आहे, सगळं शेतीवाडी आहे, काय करायचं? शेतीचं शेती जर गेल्या आम्ही जगायचं कशावर? हा सरकारने काहीतरी विचार करायला पाहिजे ना, नको का करायला विचार आमचा?
मुलांना नोकरी मिळतील ना विमानतळ आल्यानंतर, असं सरकारकडून सांगितलं जातं.
लोक हा विमानतळाला उलट्या तिथल्या कंपन्या लांब लांब नेत्यात आणि आमच्या मुलांना काय आहे का पगार आहे का काय आहे? हा आणि म्हणजे तुम्हाला अमकं करू तमकं करू, काय करते सरकार? काही करू करू शकत नाही. एकही इंच आम- आमची जमीन सरकारला द्यायची नाही. आम्ही आता एक एवढं उपशाचं पाणी घेतलं, ही घेतलं, सगळं आम्ही अं, हे केलं, या सीताफळं लावल्या, अंजीर लावल्यात, सगळं आहे आमच्या शेतीत. आम्हाला अजिबात द्यायची नाही सरकारला, एकही इंच द्यायची नाही जमीन.
म्हातारी माणसं बोल.
नाव सांगा.
माझं नाव हरिभाऊ वामनराव मेमाने, राहणार पारगाव मेमाने. तर आज या ठिकाणी सासवड तहसीलदार कचेरीवरती आहे. आम्ही साथी गावातली विमानतळ बाधित शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आपल्या माध्यमातनं माझं शासनाला आणि राज्यकर्त्यांना एक सवाल आहे की काही ठराविक राज्यकर्त्यांच्या इच्छेसाठी तुम्ही या सात गावावर जर नांगर फिरवत असाल तर हे शेतकरी कदापि सहन करणार नाही. सोळा सालापासून आम्ही महात्मा गांधीच्या तत्वाने, त्यांच्या विचाराने हे आंदोलन आजपर्यंत करत आलेलो आहे. आणि जर शासन आमची सीमा अंत पाहत असेल तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्या प्रमाणे सुद्धा आम्हाला वागता येतं, पण आम्ही तो मार्ग अवलंबत अवलंबत नाही. शासनाला आमची विनंती आहे की तुम्ही काही ठराविक राज्यकर्त्यांच्या हट्टापोटी हे जे सात गावावर जे लादू पाहत आहेत हे आपलं स्वप्न कधी साकार होणार नाही. आणि राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला एवढी हवस आहे विमानतळाची तर आपला परिसर आहे त्या ठिकाणी जा, तिथं करा. की शिवाजी महाराजांनी सांगितलेलं होतं, त्या आजींनी सांगितल्याप्रमाणे की शेतकऱ्याच्या काडीला सुद्धा धक्का लागू नये. तर हे शासन आणि राज्यकर्ते काय करतात, हे शेतकऱ्याला भुईसपाट करून टाकतात. तर आपल्या माध्यमातून शासनाला, राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की आम्ही अहिंसेचा मार्ग अवलंबले अवलंबला आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने आमचे आंदोलन चालू आहे. आमचा जर अंत पाहिला तर जसं आम्हाला हात जोडता येतात तसं हातही उचलता येतात. तर शासनाने या शेतकऱ्यांचा अंत पाहू नये एवढी मी आपणाच्या मार्फत शेतकऱ्या शेतकऱ्यांची एक विनंती शासनापर्यंत आपण पोहोचवावी अशी विनंती करतो.
रोल, नाव सांगा.
बबन गेनू झेंडे, वनपुरी.
कशा संदर्भात आता आंदोलन चालू आहे, कशासाठी आंदोलन?
विमानतळ इथं होऊन द्यायचं नाही.
बाबा, तुमची किती एकर जमीन आहे, काय सांगताल?
साडेतीन चार एकर जमीन आहे माझी.
काय आहे शेतात आता?
हा, शेतात मका आहे, ऊस आहे, सर्व आहे, झाडे आहेत.
शेतात काय आता?
काय विमानतळाला विरोध असण्यामागचं कारण काय?
विरोध इथं सर्व जमीन बागायती आहे साती गावाची, त्यामुळं इथं विमानतळ झालं नाही पाहिजे.
रोल, रोल, नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव महादेव लक्ष्मण टिळेकर. ऐका, गाव एखतपूर. कालच्या गा आमच्या तिथं पांढरे कलेक्टर वगैरे सगळी मंडळी आलती, तर आम्ही एकमुखाने सगळ्या लोकांनी हातवर करून विमानतळाला वि- विरोध दर्शवला. एक तुम्हाला दोन्ही गोष्ट सांगायची म्हणजे शेजाऱ्याने जर बाण फोडला तर शेजाऱ्या त्याच्या डोक्यात खोरं टाकतो. आज विचार करा, सरकार एवढं जमीन आमची पळवते, मग त्यांना काय केलं पाहिजे? उचलून आपटलं पाहिजे ना वास्तविक रीतीने. आज शेजारीच बांध झाले तर कलेक्टर आपण तक्रार करतोय, फौजदारकडे करतोय, मग आता अख्खी जमीनच पळून येणार आहे ती माणसं. मग आपण काय केलं पाहिजे? त्यांच्या सुद्धा डोक्यात खोरं टाकलं पाहिजे, लक्षात घ्या. आणि वास्तविक रीतीने जी कोण शासन मंडळी आणतात ना, कुणी मुंबईला राहते, कुणी पुण्याला राहते, त्यांना म्हणावं खेडेगावात राहा, आमच्यापाशी राहा. आज आमच्या पोराबाळांचा प्रश्न आहे, आज अतिशय कठीण प्रश्न आहे. कोण जमीन देणार? माझी दहा एकर जमीन बागायची सगळी जाते, एक गुंठा राहत नाही. कालच मी पांढरे साहेबाला सांगितलं, आमच्या दोन्ही गावठण सासून विरोध आणि अहो पाच पन्नास पोलीस आणि पिंजरा, आपल्या शेतकऱ्याची राखण करा, आपण तिथं राहिलो, कायला हे बंदोबस्त? म्हणजे आम्हाला आमची जमीन आमची आहे म्हणून म्हणलं म्हणून काय अटक करायची का आम्हाला? करा तुम्हाला अटक करा, जमीन आमची द्यायची नाही आणि विमानतळ पर्याय आपल्याला नकोच आहे. काय करायचे पर्यायचं? मला आपल्या आपल्या जमिनीवर थांबायचं आणि आपला तिथं विस्तार वाढवायचा आहे. आमच्या पंचक्रोशीतून कावड जात असेल शिंगणापूरला, खळद म्हणून एकच गाव राहिलं तर चारही गावं बाधित होत्यात. साथी गावातून मोठा विरोध आहे. आठ वर्ष हा गोंधळ चाललेला आहे बा. सौरवराव दहा हजार लोक घेऊन आम्ही पुण्याला गेलो, तिथं काय नाही, सगळीकडे लांडेला बड्या आणि शेतकऱ्याला खोटं ठरवलं. नमस्कार, नमस्कार.
हा.
माझं नाव हौसाबाई सयाजी चव्हाण, पारगावून बोलते. तर आम्हाला विमानतळ नकोय नकोय म्हणलं तरी सरकार ऐकत नाही. मग ऐकत नाही. आम्ही एकतर अख्खं आयुष्य गेलं आमचं लोकांच्या घरात राहून राहून, आताशी आम्हाला बळबळ घर मिळलंय. आणि शेती बी आम्हाला लोकांची जाऊन द्यायची नाही. शेती गेल्यावर आम्ही काय खाणार? हं? सरकारला वाटतंय ना की क- आम्ही अ, जमीन तुमची घेणार आहे, तर आम्ही काय जमीन देणार नाही. आणि जर तुम्हाला जर बळजबरीने घ्यायची असेल तर साथी गावाला गोळ्या घातल्याशिवाय तुम्हाला जमीन मिळणारच नाही, अजिबात मिळणार नाही. ही हात जोडून विनंती आहे.
मी नंदू धोंडीबा कामठे, राहणार कुंभारवधन. या विमानतळाला आम्हाला जमीन द्यायची नाही. वेळ प्रसंगी वेळ आला तर आम्ही गोळ्या खायला सुद्धा आम्हाला शासन मारलं तरी, गोळ्या घातल्या तरी चालेल, पण आम्हाला आम्ही त्या विमानतळाला जमीन देणार नाही.
नाव काय तुमचं आणि आज सासवड येथे का कशा संदर्भात आलेला आहात?
अ, माझं नाव आप्पा सोमेवाने, मी पारगाव मेवाने येथे राहतो. तर आज या ठिकाणी आम्ही सगळे सातगावातील लोक विमानतळासाठी विरोध दर्शवण्यासाठी कचेरीच्या अ, जागेमध्ये व- आलेलो आहे. तर अ, शेत अ, शासनाने जो आमच्यावरती विमानतळाचा प्रकल्प लादला आहे, तर या प्रकल्पामुळं आम्हाला मोठी हानी होणार आहे. या हानीमध्ये आम्ही सगळे सातगावातील बाधित लोकांनी जायचं कुठं, काय करायचं याचा निर्णय कोण घेणार हे शासनाला कळायला पाहिजे होतं. आणि आम्ही सगळेजण इथे उपोषणाला बसणार आहोत. तर आमची एकही इंच जमीन अ, विमानतळासाठी द्यायची नाही आणि देऊही देणार नाही कोणाला.
तरुण आहात तुम्ही, युवकांसाठी नोकऱ्या मिळतील आणि जमिनींना चांगला भाव मिळेल, त्यामुळे विकास होईल असं शासनाकडून सांगितलं जात आहे. एक युवक म्हणून काय वाटतं?
आता हे सगळं चुकीचं आहे. शासन म्हणेल आम्ही इकडे तुम्हाला कामाला लावू, तिकडे कामाला लावू, हे तुम्हाला एम I D C कंपनीमध्ये रोजगार भेटेल, तुमची चांगली प्रगती होईल, तर हे सगळं आम्हाला चुकीचं वाटतंय. कारण आता आम्ही आमच्याकडे वीस गायी आहेत, अ, शेती आहे भरपूर.
अं, किती शेती आहे?
अ, शेती आम्हाला पाच एकर आहे. त्या पाच एकरमध्ये आम्ही सगळं बागायत करत आहे.
काय पिकं आहेत शेतामध्ये?
अ, शे पिका अ, गायींसाठी मका आहे, चारा आहे, सीताफळाची झाडे आहेत, कांदा आहे. आता या वर्षीच आम्ही कांद्याचे पीक घेतले. या कांद्याच्या पिकामधून आम्हाला मोठा लाभ झालेला आहे.
किती किती काय साधारण किती प- कसा
साधारणतः प्रत्येक शेतकरी नाही म्हटलं तरी अ, एका पिकाला दोन ते अडीच लाख रुपये अ, दोन तीन महिन्यामध्ये त्यांचा चांगला खर अ, हमीभाव भेटतोय त्यांना. आणि हे सगळं जात असेल तर आम्ही तरुण अ, लोकांनी जायचं कुठं, मुलांनी, आणि मुलांनी जाऊन अ, आम्हाला नोकरी तरी कुठं भेटणार आहे? आम्ही आता आमची गाई आहेत, सगळी गुरं आहेत, याच्यामध्ये आम्ही प्रति दिवसाला शंभर शंभर लिटर दूध अ, आम्ही घालतो आता डेअरीला. तर हे गी- जाणे आम्ही या गाई घेऊ कुठं घेऊन जायची, घर कुठं बांधायची? आणि आज आपण इथून जमीन दिल्या, दुसऱ्याच्या गावात गेलं तर आपण राहायचं कुठं?
राहायचं कुठं आणि आपल्याला दुसरे गावातील लोक सांभाळून घेणार आहेत का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तरुण पिढीच्या लोकांना तर आम्हाला असं वाटतं की विमानतळाला आम्ही एकही इंच जमीन देणार नाही आणि आमचं जे चाललंय हे आमच्यासाठी चांगलं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे आम्हाला अं, सरकार काय म्हणते, नोकऱ्या मिळेल, पण आम्हाला मालक व्हायचे, आम्हाला कोणाचा नोकर नाही व्हायचं. हे आम्हाला सरकारला पण सांगायचं.
कारण हे सगळं आम्ही कष्टाने पिकून सगळं उभारलेलं आहे. आता आमची लोकांची सगळी घरदार आहेत, सगळं शेती आहे, वेगवेगळे अंजीर उत्पादन करतात शेतकरी, सीताफळ उत्पादन करतात. तर याच्यामध्ये सगळे जाणार कुठे आहे? आणि जे एवढाच विचार करायचा असेल तर आमच्या पिकांना हमी भाव द्या. हमी भाव दिला तर आमची तरुण पिढी मोठ्या प्रमाणात उलाढाल करू शकेल किंवा प्रत्येकजण आपापले भवितव्य निर्माण करू शकेल.
वर्षानुवर्ष इथं गाव हे जे सात गाव आहेत पिढ्याने पिढ्या बसलेले आहेत, हे परंपरा गावाचे उत्सव हे सगळं जे चाललंय, उद्या जर विमानतळ होऊन जे गाव उठली ते उत्सव नाही राहायचे, काहीच नाही. नव्या पिढी जी येणार आहे त्यांना काय बघायला भेटणार आहे मला सांगा ना.
तुम्हाला नोकऱ्या मिळतील ना?
नोकऱ्या नाही, आता पहिलीच बेरोजगारी इतकी आपल्या महाराष्ट्रात बेरोजगारी आहे, काय आम्हाला नोकरी भेटणार विमानतळ ही विमानतळ झाल्यानंतर? आमची शेती आम्हाला बरी आहे.
नाव काय तुमचं?
सार्थक मेमाने, पारगाव, पारगाव मेमाने.
गाव? किती शेती आहे तुमच्याकडे आता?
आपल्याला दीड दोन एकर शेती आहे.
शेतामध्ये काय पिक आहेत?
शेतामध्ये गुरांचा चारा वगैरे पिकतो.
दुभती दुभती जनावर आहेत.
हा, दुभती जनावर.
किती दूध साधारण प्रतिदिन किती येतं?
अडीचशे.
प्रति दिवस किती दुधाचं संकलन होतं
अडीचशे तीनशे लिटर दुधाचं संकलन आहे डेली.
रोजचं?
हा, त्याच्यामुळं विमानतळ नको. आठ नऊ वर्षापासून हे मोर्चा विरोध जे विमानतळासाठी चालला आहे ह्या ज्येष्ठ नागरिकांचा आणि आमचा तरुणांचा पण, हे येणाऱ्या पिढीसाठी चांगलं आहे. विमानतळ नको, भविष्यासाठी हानी होऊ शकते, त्याच्यामुळं विमानतळासाठी हे मोर्चा चाललेला आहे, त्यामुळे आम्ही विरोधात सहभागी आहे.
आणि सरकारला आमची एकच विनंती आहे सात गावांची, विमानतळ करायचं असेल तर आधी सगळ्यांना गोळी घाला आणि सगळ्यांची विल्हेवाट लावा आणि मग आमची जमीन घ्या.
काका, नाव काय तुमचं?
सूर्यकांत सोपानराव झेंडे, उदाचीवाडी. माझी स्वतःची सात एकर जमीन आहे. जवळजवळ वीस पंचवीस वर्ष माझी जिरायत जमीन होती. या चार पाच वर्षामध्ये पूर्ण बागायत केलेली आणि त्यामध्ये माझे पपईची बाग आहे, फणसाची बाग आहे, सीताफळ आहे, आंबा आहे दीडशे दोनशे आणि इतर पिकंसुद्धा आहेत. तर आता विमानतळ जाहीर झाल्यापासून आमच्या ह्या पाच सात गावामधल्या मुलांचीच लग्न ठरत नाही. आणि विमानतळ झाल्यानंतर आणि जमिनी गेल्यानंतर आता शेतकरी प्रत्येक मुलीचा आई वडील विचारतो शेती आहे का? जमीन ही विमानतळ जाहीर झाल्यापासून आहे ना, या सात गावातल्या मुलांची लग्नच ठरत नाही. काय केलं पाहिजे? आणि हिथं नोकऱ्या मिळतील, काय होईल? नोकरीला हिथं सातही गावातल्या एकाही मुलाला नोकरी लागणार नाही, लागली तर झाडू मारण्याशिवाय पर्याय नाही. विमानतळ करून करणार काय? हा, पपईची बाग आहे, सीताफळ आहे, फणसाची बाग आहे, आणखीन
तुमच्या शेतात पिकं काय येतात?
लिंबाची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत.
पाण्याचा सोर्स काय शेतीला?
पाण्याचा सोर्स सध्या पावसावर आहे.
बर, तरी सुद्धा बागायती आहे.
दोन वर्ष झालं आमच्याकडे तरी सुद्धा बाग आहे ते. आम्ही चार चार पाच पाच बोरवेल मारलेले आहेत, विहिरी पाडलेले आहेत, दोन दोन तीन तीन किलोमीटरवरून पाईपलाईन आणलेले आहेत.
हे असं म्हटलं जातं की विरोध, मध्यंतरी बातम्या येत होत्या की विरोध मावळलाय, अं, काल परवा असं ती बैठक एक झाली प्रशासकीय अधिकाऱ्याची, काय परिस्थिती नेमकी?
विरोध मावळलेला नाही अजिबात. कुणालाही इच्छा नाही आहे जमीन जावी म्हणून. लोक विमानतळ जाहीर झाल्यापासून प्रत्येकजण मनाने खचलेला आहे जाहीर झाल्यापासून, की आपण जायचं कुठं आणि राहायचं कुठं. आणि वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षे ज्यांनी इथं आता प्रगतीला सुरुवात केलेली आहे त्यांना दुसरीकडे स्थलांतरित होणं शक्य नाही. अर्धी लोक खचलेली आहेत विमानतळाच्या नुसत्या बातम्यांनी. त्यामुळे विमानतळ होऊन इथल्या स्थानिक लोकांना नाही, पुरंदर तालुका पूर्णपणे शेतीला मुकणार आहे. जरी बाजूच्या इतर गावांना जरी काही वाटलं तरी प्रदूषणामुळे काहीही पिकणार नाही. आणि मंत्री सांगतात की तुमचा माल एक्सपोर्ट होईल, शेतीच नाही पिकल्यावर एक्सपोर्ट कुठनं करणार माल? काय दगडी गोटे माळावर पाठवायचे का? ते सुद्धा राहणार नाही. काय एक्सपोर्ट करणार आम्ही? हां, तर विमानतळ नकोच आहे आणि नाही होईल तेवढं चांगलीच गोष्ट आहे.
सुरू करू. माझं नाव सुरेश अनंत कुंभारकर, राहणार उदाचीवाडी. आज या ठिकाणी जर विमानतळ होत असेल तर आम्हाला सोय काय होणार? आत्तापर्यंत आमच्या आईवडिलांनी आठाने रुपया रोजात कामं केली. शेतीतलं काही पिकत नव्हतं, पिकायला लावले. आत्ता आम्ही येरी बारवा नव्हत्या, पाईपलाईनी नव्हत्या, घरदार राहायला नव्हती. ही आत्ता आम्ही आत्ताशी आम्हाला रोटिंगला लागले आणि त्याच्यातून हे उद्ध्वस्त व्हायचं म्हणल्यावर आम्ही करायचं काय? आणि अशा माणसाला तर आत्ताची पोरं फेकून देतील आणि जातील कुठे बी. तर हे पैसे मिळून बी उपयोग नाही आणि विमानतळ होऊन बी उपयोग नाही आम्हाला. ही बाप बाप जन्माची कवाची जो जमीन आहे, अजून काय माती संपलेली नाही कुठलीच. पिढ्याना पिढी माती तेवढी आहेच. मग त्याच्याकरता आम्हाला विमानतळ जर झालं तर आम्ही जायचं कुठं? ही झोपडपट्टीवाली राहतात ना, ह्या परिस्थिती आमच्या होत्या. ती जरी सांगणार तर आम्हाला तर कुठून थराच लावून द्यायचं नाही. कुठं जाऊ द्या आम्हाला तरी काही थरा लावून द्यायचे नाही. त्याच्याकरता विमानतळ नको आहे. आणि ते असून सात गावात आता एवढी जरी आमच्याकडं प्रॉपर्टी आहे तरी लग्न मुलांची व्हायनात. मग ज्याला विमानतळ करायची, ज्याला हे लागते ना, त्या मुलांना दोन दोन एकर जमीन द्या आणि त्या मुली द्या त्यांच्या. म्हणजे मग काय होईल, रेगरोपण लागेल त्यांचं. जायचं कुठं आता सध्याच्या काळाला?
विमानतळाच्या बातम्या चालू झाल्यापासून लग्नच ठरत नाहीत लोकांचे.
नाही नाही, पाच पंचवीस पाच पंचवीस प्रत्येक गावातलं पोरं थांबलेली आहेत लग्नाची. आणि जर जर नाही जर लग्न जमली तर करणार काय मग? मग त्यांच्या मुली देत असले दोन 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 एकर जमीन देत असली तर करू समजा, काही हरकत नाही, चालतंय.
जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. एकच धक्का, एकच धक्का. अरे या सरकारचं करायचं काय? जय जवान, जय जवान.